आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Sajgaon यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील माडप ते धाकटी पंढरी पायी दिंडीला संदेश पाटील यांच्याकडून रथाची व्यवस्था. दिंडी सोहळ्याला वेगळे रूप येणार. दिवाळीनंतर खालापुरातील नागरिकांना वेध लागतात ते सांजगाव ताकई येथील धाकटी पंढरीच्या बोंबल्या विठोबाच्या यात्रेची. या यात्रेनिमित्तानं परिसराला दिंड्यामुळं धार्मिकतेचं वातावरण निर्माण होत असते. त्यामुळं माडप ते साजगावपर्यंत पंचक्रोशीतील वारकरी मंडळी पायी दिंडी काढत असतात. या दिंडी सोहळ्याला शिवसेना शिंदे गट खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी परिसरातील वारकरी मंडळींचा उत्साह वाढवण्यासाठी विठोबा माऊलीच्या पालखीसाठी रथाची व्यवस्था केल्यानं या दिंडी सोहळा अधिक उत्साह वाढविणारा ठरणार आहे. खालापूर तालुक्यातील सांजगाव ताकई येथील 15 दिवसाची बोंबल्या विठोबाची यात्रा सुरू होणार आहे. या यात्रेची नागरिकांसह वारकरी मंडळी वाट पाहत असतात. या यात्रेनिमित्तानं वैकुंठवासी स्वर्गीय काशीनाथ महाराज बैलमारे यांनी माडप ते धाकटी पंढरी अशी पायी दिंडी सोहळा सुरू करून परिसरातील नागरिकांसाठी धार्मिक सोहळ्याचा आनंद या निमित्तानं सुरू केला होता. या दिंडी सोहळ्यात वारकरी महिला भगिनीसह तरुण मंडळीही सहभागी होऊन या पायी दिंडीचा आनंद घेत असतात. वैकुंठवासी काशीनाथ महाराज बैलमारे यांच्या निधनानंतरही त्यांचे सुपुत्र हरिभक्तपरायण किशोर महाराज बैलमारे, हरिभक्तपरायण बारसकर महाराज यांसह अन्य मंडळींनीही पायी दिंडी सोहळा सुरू ठेवला असून यावर्षीच्या पंचक्रोशीतील पायी दिंडी सोहळ्याचा उत्साह वाढवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी विठू माऊलीच्या पालखीसाठी रथाची व्यवस्था केल्यानं यावर्षी पंचक्रोशीतील पायी दिंडी सोहळ्याचा उत्साह वाढणार आहे. या पायी दिंडी सोहळ्यात माडप, खरसुंडी, कुंभिवली, धामणी, सावरवली या गावांसह आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या येथील वारकरी मंडळी व नागरिक सहभागी होणार आहेत. या दिंडी सोहळ्याला संदेश पाटील यांनी रथ दिल्यानं वारकरी मंडळी व आयोजकांकडून आभार व्यक्त केले आहेत.
स्टार्ट. बोला, मी एडिट करेल नंतर. बरोबर.
पंचक्रोशी पायी दिंडी सोहळा माडप ते धाकटी पंढरी सन 2007मध्ये आपली या दिंडीची स्थापना झाली. वैकुंठवासी हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज बैलमारे यांच्या संकल्पनेतून या दिंडीला सुरुवात झाली. गेली 19 वर्षे आपली ही दिंडी या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. या वर्षी सुद्धा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा दिंडी सोहळा संपन्न होत आहे. माडपवाडी, माडप, खरसुंडी, कुंभिवली, धामणी आणि सावरोली तसेच धाकटी पंढरी असा आपला हा दिंडी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत आहे. आणि या दिंडी सोहळ्यासाठी एक सुश्राव्य असा रथ आपल्याला या दिंडीसाठी आवश्यकता होती. तर आपल्या प्रभागातील माननीय श्री संदेशजी पाटील साहेब यांच्याकडे आम्ही रथासाठी मागणी केली आणि त्यांनी या आमच्या मागणीला या ठिकाणी पूर्णपणे प्रतिसाद देऊन या रथासाठी लागणारी जी पूर्ण रक्कम होती ती 1,15,000 रुपयाची रक्कम आज आमच्या दिंडी कमिटीकडे या ठिकाणी सुपूर्त केलेली आहे. तरी आमच्या सर्व पंचक्रोशी पायी दिंडी सोहळा याच्या वतीने मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.